Pulwama हल्ल्याच्या मास्टरमाइंड आणि जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अजहरला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित करण्याच्या भारताच्या प्रयत्नांना चीननं पुन्हा एकदा सुरुंग लावलाय. मसूद अजहरला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित करण्यासाठी संयुक्त राष्ट्रात प्रस्ताव आणण्यात आला होता. मात्र चीनने नकाराधिकाराचा वापर करून भारताला पुन्हा एकदा धक्का दिलाय. मसूद अजहरला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित करण्याचे प्रयत्न निष्फळ ठरवण्याची चीनची ही चौथी वेळ आहे.
आतंकिस्तानचा दोस्त चीन, पुलवामाच्या मास्टरमाइंडला चीनची साथ. मसूदच्या विरोधातील प्रस्तावाला चीननं रोखलं. चीननं मसूद अझहरला घातलं पाठीशी. चौथ्यांदा चालली चीनची कुटील चाल. रंग बदलणं हा सरड्याचा स्वभाव, तो बदलणार तरी कसा? तसाच चीननं पुन्हा आपला रंग जगातील सर्व शक्तिशाली राष्ट्रांना दाखवलाय. पुलवामामधील हल्ल्याचा मास्टरमाइंड आणि पाकिस्तानमधील जैश ए मोहम्मद या संघटनेचा प्रमुख मसूद अझहरला आंतरराष्ट्रीय दहशतवादी ठरवण्याच्या america, france आणि britain या शक्तिशाली राष्ट्रांच्या प्रयत्नांमध्ये पुन्हा एकदा चीननं खोडा घातलाय. संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेत चीननं पुन्हा नकाराधिकाराचा वापर केलेला आहे. राष्ट्र सुरक्षा मंडळाच्या अल कायदा निर्बंध समितीपुढे अझहरला जागतिक दहशतवादी ठरवण्याचा प्रस्ताव मांडला होता. वास्तविक हा प्रस्ताव मांडण्यासाठी चीननं जोरदार विरोध केला. समितीच्या सदस्यांना या प्रस्तावास आक्षेप घेण्याबाबत 10 दिवसांची मुदत देण्यात आली. ही कालमर्यादा बुधवारी संपली. त्यानंतर समिती सदस्यांच्या मताच्या आधारे याबाबत निर्णय घेण्यात आला. अपेक्षेप्रमाणे चीननं या प्रस्तावासंदर्भात नकाराधिकार वापरला. मसूद अजहर हा आजारी असून तो आता फारसा ऍक्टिव्ह नाही, तसंच तो आता जैश ए मोहम्मदचा प्रमुख देखील नाही, असा तांत्रिक मुद्दा चीननं या प्रस्तावाला विरोध करताना उपस्थित केला. पुलवामातील हल्ल्यानंतर भारतानं जैश आणि मसूदच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण कागदपत्र america आणि france ला दिली होती. संयुक्त राष्ट्रातही भारतानं मसूद विरोधात सबळ पुरावे दिले होते. त्यामुळे भारताला अमेरिकेची चांगली साथ मिळाली होती. मात्र चीननं नकाराधिकाराचा वापर करत भारताच्या प्रयत्नांना चौथ्यांदा सुरुंग लावलाय. नकाराधिकाराचा वापर केल्याची ही चौथी वेळ आहे. चीन हा सुरक्षा मंडळाचा स्थायी सदस्य असून पाकिस्तान सोबत चीनचे चांगले संबंध आहेत. यापूर्वी चीननं अझहर याला जागतिक दहशतवादी ठरवण्याच्या प्रस्तावावर 2009, 2016 आणि 2017 असा तीनदा नकाराधिकार वापरला होता. गेल्या 10 वर्षातला हा चौथा प्रस्ताव होता.
भारताचा चीन बरोबरचा व्यापार हा इतर देशाच्या तुलनेत 64% आहे. युद्धात उतरलेल्या शत्रूला नामोहरण करण्यासाठी प्रथम त्याची रसद तोडणं ही शिवाजी महाराजांची रणनीती राहिली आहे. त्याचप्रमाणे जगातील पहिली आर्थिक महासत्ता होऊ पाहणाऱ्या चीनची रसद तोडून चीनचं कंबरडं मोडणं आता आवश्यक झालंय. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.